मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वतः लिहिलेली कविता नकुशी ते प्रिया एक प्रवास ही पाहणार आहोत. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आठ मार्च रोजी मी ही कविता लिहिली होती, तर सादर करतोय ही कविता नकुशी ते प्रिया एक प्रवास. काही दशकांपूर्वी म्हणे मुलगी जन्मली की तिचं नाव नकुशी, नको असलेली असं ठेवलं जायचं, आणि आज मुलगी जन्मल्यानंतर तिचं नाव प्रिया, हवी हवीशी, प्रिय असं ठेवलं जातं. आहे हा प्रश्न फक्त दोन नावांचा की या समाजाच्या बदलत्या मानसिकतेचा. आजचा दिवस आहे नारी शक्तीसाठी खास. नकुशी ते प्रिया हाच आहे सावित्रीच्या लेकींचा प्रवास. नकुशी ते प्रिया हाच आहे सावित्रीच्या लेकींचा प्रवास. मित्रांनो, ही छोटीशी कविता आपल्याला कशी वाटली ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.